नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली. 9:15 वाजले बघा, बरोबर 9:15 वाजले. आज दीदीला सुट्टी, डबा वगैरे काही नव्हता, म्हणजे देवपूजा वगैरे सगळं झालं बघा. आणि आता आलेत किचनमध्ये. किचनमध्ये लवकर का आले? तिघं पण झोपले, तुम्हाला खरं सांगते. साहेबांनी आज सुट्टी घेतली का तर थोडंसं बाहेर जायचं आहे आम्हाला. एक नातेवाईकाच्या तिथं जायचं, त्यांना बरं नाही, तिकडे त्यांना भेटायला जायचं आहे. आणि दिदीला आज सुट्टी आहे. आणि यश पण उठलाय, मोबाईल वगैरे बघितला आणि परत झोपलाय. मग मी गपचूप इकडे माझे माझे कामं चालू ठेवले, कारण मला जायचं आहे. सगळे झोपतील पण मग <laughs> मला आवरून जायचं आहे सगळं. यशचं जेवण वेगळं, दिदीला म्हटलं थोडंसं वेगळं काहीतरी द्यावं आज घरी. तर तर चला आता जायच्या अगोदर सगळे कामं उरकून निघायचे घरातून. मशीन वगैरे झाली पाहिजे, कपडे सुकायला टाकले पाहिजे, ताईंसाठी काय फरशी आणि भांडी राहतात तेवढं, बाकीचे सगळे उरकून जायला पाहिजे, नाही तर मग किती वेळ होईल यायला किती नाही. लवकर उठले म्हणजे लवकर नाही, आज 6:30ला उठले, लवकर नाही उठले. बघा रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर दाखवते. यात भात लावून ठेवला छोट्या कुकरमध्ये, पाणी गरम करून तांब्याभर पीठ भिजून ठेवलं आहे. इकडे दोन, एक आत्ताची सकाळची पिशवी, एक रात्रीचे दूध वगैरे गरम करून ठेवलं आहे. आणि बसून राहिले तर एक डबा भरला सोलून ठेवलं आहे. एवढं कुकर गरम व्हायला ठेवला आहे. आणि बघा बनवायची आपल्याला पावभाजी. तर पावभाजीसाठी आता मी इथे एक कांदा, एक टमाटा, एक अर्धी शिमला मिरची, 2 हिरवी मिरची, पाव किलो फ्लावर आहे आणि पाव किलोपेक्षा थोडंसं जास्त कोबी आहे. आणि हा पाव किलो वाटाणा, 3 मोठे बटाटे कापून घेतलेत. आता याची फोडणी घालते आणि कुकरला शिजायला घालते लगेच. आता कुकर मी गरम व्हायला ठेवला आहे. तुम्हाला भाज्या सगळ्या दाखवून झाल्या. थोडंसं तेल टाकते आणि बटर ना खूप राहून जायला लागले, पहिल्यांदा संपलं नाही आणि हे पण आहेत अजून, म्हणून आता काय करते, हे एवढं बटर इथे फोडणीला घालते. चांगले चमचाभर जिरं आणि या सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून ठेवलेल्या आहे. चांगल्या तेल आणि बटरमध्ये जिऱ्याची फोडणी घालून चांगले परतून घेतले बघा. मग असा छान सुगंध येतो त्यांना. अशा थोडा परतल्या ना, डायरेक्ट शिजायला घेतल्या पानसट होतात. आता यामध्ये मी आता छोट्या चमचा अंदाज नाही कळणार म्हणून हा मोठा चमचा घेतलाय आणि अर्धा चमचा मी मीठ घातलं यामध्ये. आणि घालते एक छोटा चमचा काश्मीरी पावडर आणि एक छोटा चमचा आपलं लाल तिखट. आणि ही आहे आपला हा बघा एव्हरेस्टचा पावभाजी मसाला, हा एक चमचाभर समजा इथे घातला आहे मी. हे मिक्स करून घ्यायचं चांगलं. या मसाल्याने आणि फोडणीने अगदी छान चव उतरते. मी बीट गाजर नाही घालत आहे ना, आपल्या घरात चालतच नाही ते. आता हे तांब्यावर पाणी मी गरम करून ठेवले आणि हे एवढं टाकते शिजायला.
याच्या मी जवळजवळ 4 शिट्ट्या करून घेणार आहे. या कुकरमध्ये खूप लवकर शिजतं, मी पहिलं पण बोलले तुम्हाला, पण चांगल्या भाज्या मॅश होण्यासाठी मी 4 शिट्ट्या करून घेते याच्या. आणि तोपर्यंत तर बघा माझ्या चपात्या वगैरे करून झाल्या. आता बोला चपात्या का केल्या, पावभाजी केली तर यशला आणि यशच्या पप्पाला पाव नाही आवडत, अजिबात खात नाही, त्यामुळे त्यांना चपात्या केल्या. चहामध्ये दूध घालते, दोघांसाठी चहा बनवलाय. भाजी दाखवते. चपात्या होईपर्यंत कुकर झालं तिकडे. एक तांब्याच पाणी घातलेलं तुम्हाला दाखवलं बघा, कारण भाज्यांचं पाणी उतरतं आणि खूप पाणी होऊन जातं, अजून एवढं पाणी त्यामध्ये. तर आता कशा शिजल्या त्या दाखवते. एकदम बरोबर शिजल्यात बघा, एकदम चांगल्या शिजल्या. आता फक्त मॅशर घ्या, रवी घ्या, आपला चमचा घ्या, पळी वगैरे त्यांनी मॅश करून घ्या, चालतंय. जास्त पाणी असेल तर हे पाणी काढून घ्यायचं एका भांड्यात आणि मॅश करायचं, पण एवढ्या पाण्यामध्ये होऊन जाते. मी यांना चांगलं मॅश करून घेते आणि चहा घेते. चहा झाल्यानंतर मग फोडणीला घालते, ते तुम्हाला दाखवते. पाणी नाही झालंय, खूप पाणी झालं मॅश करायला प्रॉब्लेम येतो. मी रवीने पण करते किंवा मॅशरने, 2-3 मॅशर आहे वेगळे वेगळे माझ्याकडे. पुरण वाटायचं याचं म्हणजे आपण पुरण मॅश करतो ते. हे बघा काय जास्त वेळ नाही लागत, लगेच होते बघा. तर बघा ही भाजी अशी घोटून घेतली चांगली, मी तुम्हाला दाखवली, एकदम छान अशी घोटून घेतली. कुकरवरती करून दाखवते, बघा अशी झाली. हे मसाले घातले मग कलर असा लालसर दिसतोय. आणि इथे 3 कांदे कापून घेतले चॉपरला बारीक, आणि 3 टमाटे एकदम लाल लाल 3 टमाटे आणि अर्धी शिमला मिर्च एकदम अशी बारीक कापून घेतली. तर आता पटकन तेल घालते. तेल घातलं थोडंसं जास्त आणि कांदा टाकते परतायला डायरेक्ट. इथे तशी कुठली फोडणी नाही पहिली, ते चांगलं परतून घेते. कांदा टमाटा शिमला मिर्च म्हणजे एक जीव होईपर्यंत परतून घेते सगळं. इथे कांदा परतायला मी हे बघा छोटा एक चमचाभर मीठ घालते, पटकन कांदा परते. आता थोडासा कलर चेंज झाला याचा, हा परतत आहे. दोन्ही पण मिक्स करून यात टाकते. हे अगदी छान असं गळू द्यायचं तेलामध्ये, कांदा शिमला मिरची आणि टमाटा हे चांगलं परतून घेते मी आणि मग तुम्हाला दाखवते. बघा कांदा टमाटा एकदम छान परतलाय, पाण्याचा अंश अजिबात राहिला नाही. बघा कढईला थोडं पण पाणी राहिलं नाही, काही छान जमा होत आहे. पाणी असेल तर असं इकडे इकडे होणार ते. तर आता इथेच काय करते, थोडंसं तूप घालते मी. मी प्रत्येक वेळेला जरा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवत असते. 2 चमचे तूप घातलंय.
आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट घातली. ती परतून घेते यामध्ये चांगली. घातल्यानंतर आलं लसूण पेस्ट घातली, छान परतली. त्यामध्ये आता ही थोडीशी कोथिंबीर घालते फोडणीमध्ये. ती परतून घेते. वरतून पण टाकणार आहे, पण थोडीशी फोडणीमध्ये चांगली वाटते आणि छान सुगंध येते. गावठी कोथिंबीर आहे. आता इथे मसाल्यांमध्ये बघा, अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा हळद घातली आणि हे आपलं थोडीशी काश्मीरी पावडर, छोटे 2 चमचे. अगोदर 1 चमचा घातलेला शिजायला, इथे 2 चमचे आणि एक शिजायला तिखट टाकलेला 1 चमचा, इथे हे छोटे 2 चमचे, कारण पावभाजी जास्त आहे. 1 चमचा पावभाजी मसाला मी भाज्या शिजताना घातलेला होता आणि आता 1 चमचा आणि थोडासा वरती इथे फोडणीमध्ये टाकला आहे. मीठ मी कांदा टमाटा परतात होते तेव्हाच घातलंय. आता इथे थोडंसं बघा चमच्याभर पाणी घेतले आणि हे गरम पाणी करून जे ठेवलेलं मी त्यात घातलं हे. आणि ही पावभाजी अशी हे बघा, अशी जाडसरच मॅश केलेली, बारीक नाही आहे. ती टाकते कढाईमध्ये. चांगली मिक्स करून घ्यायची. इकडून अशी मिक्स करून घेतली आणि हे कुकरमध्ये अजून थोडंसं पाणी घेतलं, जे राहिलेलं गरम पाणी ते टाकते कुकर धुवून, कारण खूप घट्ट वाटते पावाबरोबर आणि जास्त घट्ट वाटणार ते. एक उकळी येऊ देते आणि नंतर कोथिंबीर आणि बटर त्यामध्ये घालते. पहिले चांगली दणदणीत उकळी काढते थोडीशी. एकदम चांगली उकळी आली. आता इथे थोडंसं बटर कापून घेतलं मी, पहिला पण घातलेलं फोडणीत. आणि ही कोथिंबीर जी कापून ठेवलेली फोडणीत थोडी घातली आणि वरतून थोडीशी, कारण आता मी नाही घरामध्ये, यश आणि दीदी, यश काय चपाती बरोबर खातो ही भाजी. आणि बघा ही पनीरची भाजी आहे थोडीशी, मी त्याला गरम करून ठेवली आणि ही भाजी चपातीबरोबर खाणार म्हणून मी त्याला बघा थोडं भात पण लावून ठेवला, चपात्या पण केल्या. पाव वगैरे यश खात नाही. असं छान बटर घातलं ना वरतून, भारी वाटते ते एकदम, खूप छान चव येते. तूप घालायचं, बटर, तेल जे काय आहे ते. बटर नसेल तर तूप घातलं तरी चालतंय आणि तूपही नसेल तर तेलामध्ये बनवली तरी पण चांगलं, काही हरकत नाही. तर चला आता मी गॅस बंद करते. तर आता झाली आपली पावभाजी तयार. आणि आता कपडे सुकायला टाकायचे. कपडे सुकायला टाकून मग मी माझी तयारी करायला घेते. तो पण थंड होते, जिकडे जायचं त्यांना पण नेते डब्यात घालून आणि यांना पण सगळं व्यवस्थित करून ठेवते. चला भेटते तुम्हाला थोड्या वेळामध्ये. हे बघा साहेबांना देते, <laughs> पाव आवडत नाही, चपातीवर त्यांना खायला देते. आणि ही भाजी आता तिकडे चालले, तिथे एक वयस्कर व्यक्ती जरा, मग त्यांना थोडंसं म्हटले माझ्या हातचं काहीतरी टेस्ट करतील. पावभाजी घेऊन चालले त्यांना. लाडू आता थोडेसे राहिले आपले बघा, 4 लाडू घेतले, सफरचंद आणलेत न्यायला आणि फरसाण हे एवढं आता तिकडे घेऊन चाललेत. हे बघा अशी छोटा कुकरभर झाली. आता बाजूला सचिन दादा त्यांना देते थोडीशी. आणि तुम्हाला पहिलेच बोलले यशला चपाती भात आणि हे वा पनीरची भाजी राहिली ती सगळेच बघा त्याला, पण दीदीला चालतं एवढं असलं बस झालं. तर चला बघा आता अशी तयार झाली. ही साडी मला पूनमने आरोने घेतली होती दिवाळीला आणि अशी सिंपल साडी घेतली जरा थोडी प्रवासामध्ये. ट्रेनने निघालोय तर कुठे चाललोय? आसनगावला. आता भायखळा ते आसनगाव ट्रेन आहे किती 12:37ची, 11ला निघाल म्हटले होते पण नाही झालं. हे बघा सगळं हे पसार टाकून चालले. दिदी आवरणार आहे आता, मला खूप उशीर झालाय. आता यामध्ये भरपूर काय काय जड घेतले सामान, खायचं प्यायचं घेतलं काय काय. आणि चला निघते आता आज.
प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आई हुई लोकल 12:35 कल्याण.
तर आता इथं बसलोय रिक्षामध्ये. असं स्टेशनच्या बाजूला आल्यावर रिक्षा स्टँड आहे मोठं आणि बसलोय आता दोघे रिक्षा. ऊन खूप आहे, <laughs> भरपूर ऊन आहे तिकडे. गावच्या सारखं सेम गाव आहेत, काहीच फरक नाही. आपल्यापासून 2-2.5 तास लांब आहे ट्रेनने. चला आता पोहोचते. इथून त्यांनी सांगितलं ॲड्रेस, तिथं पोहोचायचं आहे, 10 मिनिट लागणार आहे.
पावसाळ्याच्या खाड्या भरपूर राहतात.
खाडी ना इकडे.
Royal city. आता इथून निघते, पण फक्त जे काय तुम्हाला पहिलेच बोललेले की पाहुणे जे आहेत त्यांच्याकडे आलो ते नाही घेणार आहे मी. तर तुम्हाला आता मी देवघर दाखवते आणि महाराज बघा, महाराज दाखवते, बाकी इथं दुसरं काही कुठलं दाखवलं नाही. तर ठीक आहे, आता निघायचे, 4:45 झाले, निघायचे आता. चला आता भेटू पुढच्या ह्याच्यामध्ये, कुठं काय काय दाखवणं होतंय. चला आता आपल्या घरी जाऊन भेटूया. तर बघा आता येऊन बसलोय आसनगाव स्टेशनला. अहो तर बघा कसं झालं, एक दिवसामध्ये पूर्ण काळी दिसायला लागली. जाताना कशी होते, आता येताना बघा मी केस बीस काही विंचरलं नाही तिथे. तुम्हाला बोललेले पाहुण्यांच्याकडे गेलेले, तिथं मी काही घेतलं नाही. तर ठीक आहे, असू द्या. दिवसभराचं आज थोडंसं चेंज एक मिळालं, गप्पा गोष्टी केल्या. आपले जवळचेच जे नातेवाईकाकडे गेले ते एकदम जवळचे होते, पण नाही दाखवू शकले, क्षमा असावी. आता चला प्रवासात काय दाखवणं होतं ते ठीक आहे, तर आता घरी जाऊन भेटते मी तुम्हाला. आता बरोबर बघा 5 वाजून 50 मिनिटाची ट्रेन भेटली आपल्याला. इथून ऊन येत आहे, खिडकीच्या बाजूला ऊन येत आहे. दुसऱ्या साईडला बसलो तिथं ती नाही, आणि इकडं भलतेच ठिकाणी लागलेली डायरेक्ट आपले CST. तर चला आता निघालो जायला.
ISB local Dadar Kurla Ghatkopar Mulund.
तर ताईंना आता घरी पोचलेत. आता बरोबर 8 वाजले, पण मी पोचले 7:30ला. फ्रेश वगैरे झाले, बसलो जरा चहा वगैरे घेतला, आता चेंज करणार. अहो तर बघा एका दिवसामध्ये किती बेकार झालाय. दीदीने सगळं आवरून ठेवलं, आता मला काही पसारा नाही ठेवला आणि जेवणाचं पण काही नाही, मी सकाळी बनवून गेलेली. तुम्हाला आज पूर्ण दिवस नुसता ट्रेनचा भायखळा, आसनगाव, कुर्ला, दादर हेच दाखवलंय. तर असू द्या, काही हरकत नाही. ठीक आहे, आता जे जिथं बाहेर जाणं तिकडचं जाणं, भले पाहुण्यांच्या तिथलं नाही काही घेतलं, कारण मी तुम्हाला पहिलंच बोललेली नाही घेतलं मी. ठीक आहे, असू द्या. आता जसा झाला असेल तसा व्हिडिओ झाला असेल, काय माहिती, नुसता ट्रेनचा प्रवास दाखवलाय. ठीक आहे, जसं झालं तसं सांभाळून घ्या. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.